नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आम्ही आलो होतो रत्नागिरीला. आमच्या कामं काही झाली नाहीत म्हणून इथेच राहिलो. तर आत्ता आलो आहे मांडवी बीचवरती. हे नाईट आऊट आहे आणि तुम्ही इथली काही दृश्य आमच्या यूट्यूब चॅनलवर बघता आहात. बघा, असा मस्त असा सागराचा आवाज, लाटेची गाज आणि तिकडे जे दिसतंय आपल्याला लाईट्स, ते भाटे बीच आहे. ते मी कधीतरी तुम्हाला दाखवीनच परत. सो हे बघा, लाटांची गाज. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की सांगा. पण आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी समुद्राची गाज येणं असं म्हटलं जातं ह्या आवाजाला. कोकणातले शब्द आहेत. असा आहे हा मांडवी बीच. लाईट हाऊस समोर दिसतच आहे आपल्याला. समुद्राचं असं मस्त फेसाळ पाणी जेव्हा असं दगडांवर आपटून इतका छान आवाज येतो. मोठ्याच्या मोठ्या लाटा उसळतात. तर आमच्याकडे ह्याला असं म्हटलं जातं, म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो आणि आजीकडे म्हणजे माझ्या पणजीकडे जायचो तेव्हा माझी पणजी कायम सांगायची, जेव्हा रात्री अशी समुद्राची गाज यायची तेव्हा आमच्या पणजी असं नेहमी सांगायची की ही जी येते ह्याला समुद्राची गाज असं म्हटलं जातं.
हा आवाज ऐकायला इतका छान सुंदर असा वाटतो. आणि आज भरती आहे समुद्राला. मी दापोलीची असल्यामुळे मला पटकन कळतं की आज भरती आहे, ओटी आहे. आणि पावसामुळे तर आज समुद्र मस्त असा लाटांनी भरलेला येतोय. ही समुद्राची गाज ना, आम्ही लहान असताना या गाजीच्या आवाजावर उठायचो लहानपणी आणि खूप छान वाटायचं. रात्री जेव्हा ही अशी सुंदर गाज ऐकू येते तेव्हा या गाजीच्या आवाजात इतकी शांत झोपही लागते. काय काय ठिकाणी म्हणजे अगदीच माझ्या माहेरी म्हणजे माझ्या आईकडे पणजीकडे वगैरे ह्याला गाज असं म्हटलं जातं आणि माझ्या आईकडे ह्याला समुद्राची काठी वाजणे असंही म्हटलं जातं. सो कसा वाटला हा मांडवीचा बीच हे नक्की आम्हाला सांगा. आणि हो, ह्या समुद्राच्या काठीला किंवा गाजेला तुमच्या भाषेत काय म्हणतात ते नक्की कळवा. तर असा होता आजचा कोकणी गौरीचा मिनी ब्लॉग. कसा वाटला हे नक्की लाईक कमेंट करून सांगा आणि माझ्या कोकणी गौरी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अथांग समुद्राने वेढलेला असा हा परिसर रत्नागिरी इथे मध्ये आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि कसा वाटला ही आम्हाला सांगा.
गौरी, तिला काय घेते?